ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरु सेवागिरी महाराजांच्या या संजीवन सोहळ्यानिमित्त आज मानाचा झेंडा मिरवणुकीने या ठिकाणी यात्रास्थळावरती आता आगमन झालेलं आहे आता पूजन झालेलं या ठिकाणी भूमिपूजन झालं ध्वजपूजन झालं या ठिकाणी आजपासून ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरु सेवागिरी महाराजांच्या या संजीवन सोहळ्यानिमित्त इथून पुढं अकरा दिवस आजपासून भव्य दिवशी या ठिकाणी जनावरांची जंगयात्रा कुस्त्या बैलगडा शर्यती रथोत्सव व्हॉलीबॉल सामने कबड्डी स्पर्धा कृषी प्रदर्शन अशा वेगवेगळ्या वे या ठिकाणी इव्हेंट आपण या अकरा दिवसामध्ये साजरे करणार आहोत या संपूर्ण यात्रेची शुभारंभ गेल्या चार दिवसापासून झालेला आहे तसा नियमाप्रमाणे कारण चार दिवस या ठिकाणी डी नाईट क्रिकेट सामने झालेले आहेत आजपासून या ठिकाणी व्हॉलीबॉल सामने चालू होणार आहेत कारण पंजाब हरियाणा दिल्ली मालेगाव आपल्या महाराष्ट्रातील नामवंत संघ असे या ठिकाणी दाखल झालेले आहेत कालच त्यानिमित्तानं आज ध्वजपूजन करून या यात्रेचा शुभारंभ झालेला आहे या यात्रेमध्ये येणाऱ्या सर्व भाविकपुरांदा मी आपण कुठल्याही प्रकारची या यात्रेमध्ये कमतरता ठेवलेली नाही भाविकांची या ठिकाणी योग्य ती सुविधा केलेली आहे देवस्थान ट्रस्ट शासन यांच्यामार्फत या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना संपूर्ण सुविधा देण्यात येणार आहेत या ठिकाणी मी जे काय या वर्षभर या ठिकाणी भाविक सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या संजीवन होती येत होते मनातल्या मनोकामना मनोकामनापूर नतमस्तक होऊन आणि त्यांची पूर्तता म्हणून आपण या रथाची वाट बघत असतो रथपूजन या ठिकाणी यांना आपले चर्मन सांगतील चर्मन साहेब सांगतील या ठिकाणी अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत त्यानिमित्तानं या ठिकाणी यात्रेकरता या ठिकाणी सर्व येणारे श्रद्धाळू भाई पर्यंत मी या सर्वांना ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरू सेवाग्री महाराजांच्या चरणावरती विनम्र अभिवादन करू आपण या ठिकाणी यात्रेकरता अकरा दिवसामध्ये येऊन आपल्या मनोगत या ठिकाणी आपण या उत्सवामध्ये साजरी घेऊन आपल्या मनोकामना पूर्ण होतील अशा या ठिकाणी नक्कीच यात्रेमध्ये सुविधा दिलेली आपल्याला येणाऱ्या यात्रेला मी ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या चरणावरती विनम्र अभिवादन करून दीर्घायुष्य सुख समृद्धी ऐश्वर्य लाभो असा शुभ आशीर्वाद येतो आणि या ठिकाणी त्यांच्या पाठिंबा असणाऱ्या संपूर्ण भवदुःख म्हणजे पाप ताप दुःख दैन्य दारिद्र्यता संकट वाईट विचार शारीरिक त्रास मानसिक त्रास बौद्धिक त्रास जो बी कुठे व्यता असतील त्यांच्या दूर व्हावे त्या अशी महाराजांची चेंडी प्रार्थना करून शुभेच्या शुभाशीर्वाद येतो सद्गुरू सेवागिरी महाराज यांच्या या पुण्यभूमीत ही दरवर्षी जी यात्रा असते या यात्रेच्या निमित्ताने आज सुरुवात झालेली आणि संपूर्ण सातारा भागातले पंचकृषीतले आणि सर्व या परिसरातले इथं भाविक भक्त तो इथे येतात त्याचप्रमाणे मी पण दरवर्षी इथं या यात्रेच्या निमित्ताने इथं भेट देतो आणि ही बहुतेक ठिकाणी जी यात्रा असते त्या ठिकाणी फक्त देवधर्म किंवा अशा अशाच प्रकारचे चालले जातात यात ही यात्रा नेहमी वेगळी कारण इथं खूप चांगले उपक्रम इथं घेतले जातात शेतीच्या प्रदर्शनाच्या असतील नुसत्या असतील बाजार असतील किंवा जे शेतकऱ्यांचे उपयुक्त असतील दृष्टीने यात्रा घडवली जाते आणि अगदी अनेक चांगल्या प्रकारच्या या भावभूमीत यात्रा होते याची या महाराजांच्या हस्ते शुभारंभ झालेला आहे मी या शुभेच्छा देतो सद्गुरु समाधीधन सद्गुरु सेवागिरी महाराजांच्या संजीवन समा समाधी सोहळ्यापीठर्थ होत असलेला हा यात्रा उत्सव वर्ष अष्ट्याहत्तरावे खर तर अखिल महाराष्ट्राचं एक श्रद्धेचं ठिकाण गुरु एक श्रद्धेचं ठिकाण म्हणून ज्या दैवताची ख्याती आहे ते समाधीदान सद्गुरू सेवागिरी महाराज आणि या यात्रा उत्सवाची आमच्या परंपरेनुसार या मानाच्या झेंडा मिरवणुक सुरुवात होत असते त्याच सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये सर्व भाविकांच्या उपस्थितीमध्ये विविध आपल्या गावामध्ये असणाऱ्या शाळा सर्व विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये मान्यवर पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी ही संपन्न होत आहे मी सर्व यात्रेकरूंना सर्व भाविकांना एकच आवाहन करतो की श्री सेवागिरी देवस्थान ट्रस्ट आणि महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागाच्या वतीनं या यात्रेची जयत तयारी आम्ही केलेली आहे कोणत्याही प्रकारची चूक या ठिकाणी आमच्याकडून राहणार नाही सर्व यात्रेकरूंना जास्तीत जास्त सुविधा देण्याच्या संदर्भामध्ये दे आम्ही संपूर्ण प्रयत्न केलेले आहेत सर्वांना एकच विनंती असेल की येणाऱ्या अठरा तारखेला प्रमुख दिवस म्हणजे समाधी दन सद्गुरुनाथ सेवागिरी बाबांचा संजीवन समाधी सोहळ्याचा दिवस आहे या दिवशी आपण दर्शनाकरता या कुसेगावमध्ये उपस्थित राहून आपली वारी या ठिकाणी रुजू करावी एवढीच विनंती रामकृष्ण आहे सर्वलोके ज्ञातम् हीलाञ्जनसमाभास प्रविपुत्रमिमागृजं छायामर्तण्डं समृतं धर्ममामीशं सर्वमङ्गलमङ्ग